नमस्कार मंडळी, आज आपण खूपच झटपट आणि चविष्ट अशी मटकीची उसळ करून पाहणार आहोत. सर्वात आधी मी मटकी स्वच्छ धुवून घेतली आणि ही मटकी मी रात्रभर पाण्यात भिजवून ठेवली होती. भिजलेल्या मटकीचे पाणी काढून टाकून कपड्यात बांधून 5 मूठ मटकी मी अंकुरासाठी ठेवली होती. साधारण 8 ते 10 तास अशी मस्त अंकुरलेली मटकी तयार झाली आहे. आता या ठिकाणी मी 5 मूठ एवढी मटकी घेते, कारण मला मटकीची उसळ बनवायची आहे. तुम्ही बाजारातून रेडीमेड मटकीसुद्धा आणू शकता किंवा घरीच अशी व्यवस्थित तयार करू शकता, पण त्यासाठी आदल्या दिवशी तुम्हाला मटकी भिजवून ती व्यवस्थित अंकुरित करायला ठेवावी लागेल आणि त्यासाठी पूर्ण एक दिवस तरी तुमच्याकडे वेळ हवा. आता या ठिकाणी मी मटकी काढून घेतलेली आहे उसळीसाठी आणि आता त्यानंतर आपल्याला मसाला तयार करायचा आहे. तर मसाला तयार करण्यासाठी मी या ठिकाणी घेतला आहे कांदा, लसूण, आलं, त्यानंतर टोमॅटो, थोडेसे शेंगदाणे, बारीक केलेलं खोबरं आणि कोथिंबीर. आता जो कांदा आहे तो मी या ठिकाणी परतून घेतला आहे, जे खोबरं आहे ते सुद्धा मी या ठिकाणी परतून घेतले आणि टोमॅटोसुद्धा परतून घेतले. त्यानंतर मी कढई घेतली, आता त्याच्यामध्ये थोडंसं तेल ॲड केलं आहे 1 चमचा आणि त्यानंतर आता मी यामध्ये मस्त असा जिरी आणि मोहरीचा तडका देते. तर या ठिकाणी थोडंसं मध्यम आचेवर मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे आणि आता एकदा का तेल हलकं गरम व्हायला सुरुवात झाली की तुम्ही त्यामध्ये मस्त मोहरी ॲड करा. मोहरी ॲड केल्यानंतर काय होतं, तेल गरम असल्यामुळे मोहरी मस्तपैकी तडतडते आणि मस्त ती फुलून येते. तर मी 1 चमचा इथे मोहरी ॲड केली आहे आणि त्यानंतर थोडंसं जिरंसुद्धा ॲड केलं आहे. आता मसाला बनवून घेण्यासाठी मी या ठिकाणी थोडंसं पाऊण चमचा एवढं हळद ॲड केली आहे. त्यानंतर गरम तिखट मसाला ॲड केला आहे, कांदा लसूण मसाला ॲड केला आहे आणि थोडासा घाटी मसालासुद्धा ॲड केला आहे त्याला चव येण्यासाठी. त्यानंतर माझ्याकडे धने पावडर होती, तर त्याला टेस्ट येण्यासाठी मी 1 चमचा एवढी अशी धने पावडर टाकली आहे. आणि आता हे जे मिश्रण आहे आपण ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यामध्ये थोडा कढीपत्ता ॲड केला आहे मी आणि ह्याच मसाल्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीरसुद्धा ॲड करते. त्यानंतर आपल्याला हा जो पूर्ण मसाला आहे तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आहे. आणि आपण जे वाटणसाठी तयार केलेला मसाला होता तो आपल्याला बारीक करून घेऊन मग याच्यामध्ये ती पेस्ट पूर्ण ॲड करायची वाटण करून झालेली. तर आता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की मी व्यवस्थित हे मिक्स करून घेतलं मिश्रण मसाले आणि त्यामध्ये आता आपण 5 मूठ एवढी मटकी घेतलेली, तर ती अंदाजाने मी आता या ठिकाणी टाकते. आणि ती मटकी याच्यात टाकून झाल्यानंतर आपल्याला पूर्ण मसाल्यामध्ये ही मटकी एकजीव करून घ्यायची आहे, पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून मटकी पूर्ण मसाल्यामध्ये मिक्स झाली पाहिजे. तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे की जे गॅसची फ्लेम आहे ती तुम्ही मीडियम आचेवर ठेवा, नाहीतर तुम्ही जे पण पदार्थ बनवता ते जळण्याची शक्यता असते किंवा खराब होतात, त्याच्यामुळे तुम्ही मध्यम आचेवरच गॅस ठेवा. यानंतर मी इथे चवीपुरतं मीठ ॲड केलं आहे या ठिकाणी.
1.5 चमचा मीठ ॲड केले आणि त्याच्यानंतर परत पुन्हा हे एकजीव करून घेतलं आहे मिश्रण पूर्ण. आणि आता तुम्ही पाहू शकता की याला इतका सुंदर कलर आलेला आहे मटकीला, कारण आपले सर्व मसाले जे आपण गरम करून घेतलेले ते या मटकीमध्ये पूर्ण एकजीव झालेले आहेत आणि पूर्ण व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता इथे मी थोडीशी मटकी शिजवून घेतली आणि त्याच्यासाठी आता मला या ठिकाणी थोडंसं पाणी ॲड करावं लागलं आहे. तर मी 1 ग्लास एवढं पाणी याच्यामध्ये सध्या ॲड केलं आहे. तर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार पाणी ॲड करू शकता की तुम्हाला घट्ट कालवण लागतं की पातळ कालवण लागतं. त्यानंतर या ठिकाणी मी जो वाटण तयार केलं होतं, जे भाजून घेतलं होतं, व्यवस्थित परतून घेतलं होतं, ते सर्व वाटण मी एका मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेते. तर सर्वप्रथम मी या ठिकाणी छोटे कापलेले जे खोबरं आहे आणि जे शेंगदाणे आहेत त्याचं मी वाटण तयार करून घेते. या दोन गोष्टी मी सर्वप्रथम वाटण तयार करून घेते, कारण त्या मग त्या अशा ओलसर होत नाहीत, त्या थोड्याशा सुट्ट्या होतात आपण जेव्हा त्याचं वाटण तयार करतो. आणि त्यानंतर मग मी बाकीच्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये ॲड करते. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता वाटण तयार केल्यानंतर किती मस्त आता जे आपण मटकी शिजायला ठेवलेली त्याला मस्त उकळी आली आहे. तर आता ह्या वाटणमध्ये मी संपूर्ण गोष्टी ॲड केल्या आहेत. टोमॅटो, आलं, त्यानंतर लसूण, कोथिंबीर आणि आपण परतवलेला कांदा होता, ते सर्वांचं आता मी वाटण तयार करून घेते, एक मिश्रण तयार करून घेते. तर ह्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी ॲड करावं लागणार जेव्हा आपण वाटण तयार करून घेतो. आणि अशी या पद्धतीने तुम्हाला फाईन पेस्ट तयार करून घ्यावी लागेल. आणि त्यानंतर मग तुम्ही ती पेस्ट त्या जे आपण कालवण ठेवलेलं उकळी आलेली त्याला त्याच्यामध्ये ॲड करावं लागेल. तर इथे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते हे वाटण, तुम्ही पाहू शकता. आणि त्यामध्ये थोडंसं पाणी हलकं हलकं ॲड करून तुम्हाला कमी जास्त कोणत्या पद्धतीने वाटण हवं आहे त्या पद्धतीने तुम्ही ते वाटण मिश्रण एकजीव करून घेऊ शकता मिक्सरमध्ये. तर मला थोडंसं पातळच लागतं, त्यामुळे मी थोडंसं जास्त पाणी ॲड केलं याच्यामध्ये. आणि पाणी ॲड केल्यामुळे काय होतं, आपण जेव्हा मिक्सर चालू करतो ते वाटण पूर्ण बारीक होतं आणि त्याच्यामधलं जे खोबरं वगैरे असतं ते पण व्यवस्थित बारीक होतं आणि त्याचे असे मोठे मोठे तुकडे वाटणामध्ये राहत नाही, ते पूर्ण वाटण एकजीव होतं आणि पूर्ण बारीक होतं. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की आपलं वाटण रेडी झालेलं आहे आणि ते किती बारीक पेस्ट करून घेतलेली आहे मी या ठिकाणी. तर एवढी बारीक पेस्ट मला लागते त्या कालवणामध्ये ॲड करण्यासाठी आणि त्याची व्यवस्थित ग्रेव्ही तयार करण्यासाठी. आता इथे आपल्या कालवणाला सुद्धा मस्तपैकी उकळी आली आहे आणि सर्व मसाले एकजीव झालेत. आता मी शेवटी याच्यामध्ये वाटण ॲड करते व्यवस्थित. आणि जे आपलं वाटणाचं भांडं असतं त्यामध्ये वाटण ते भांड्याला लागून राहतं, त्यामुळे आपण थोडंसं पाणी त्याच्यामध्ये ॲड करून मग त्यानंतर ते परत आपल्या जे कालवण आपण तयार करतोय त्याच्यामध्ये ते पाणी टाकायचं. म्हणजे जे आपलं कालवण तयार होतं ते जास्त गाढं पण होत नाही, थिक पण होत नाही आणि ते थोडंसं पातळ होतं.
कारण आपण त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट ॲड केला आहे, त्याच्यामुळे ते कालवण थोडंसं घट्ट होतं थोड्या टाईमनंतर. ही आपली शेवटची प्रोसेस होती आणि आता यानंतर आपलं कालवणाला आपण उकळी ठेवायला मध्यम आचेच्या गॅसवर ठेवून द्यायचं. आणि तुम्ही पाहू शकता की किती सुंदर कलर याला आलेला आहे कालवणाला. आणि मी जेव्हा पण कोथिंबीर मिक्सरमध्ये ॲड करते, वाटणामध्ये ॲड करते, त्यानंतर वरूनसुद्धा मी थोडी कोथिंबीर ॲड करतेच नेहमी, कारण ते दिसायला पण सुंदर दिसतं आणि खायला पण पौष्टिक असतं. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता किती सुंदर आपली उसळ, MatkiUsal रेडी झालेली आहे. तर मंडळी, अशा पद्धतीने चवदार आणि पौष्टिक मटकीची उसळ तयार होते. गरमागरम फुलक्यांसोबत किंवा भाकरीसोबत खायला एकदम मस्त लागते. तुम्ही नक्की करून बघा आणि कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण पुन्हा भेटूया अशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.